आज या ठिकाणी समोरचा या भागातला नगरसेवक कुठल्या परिस्थितीत होता याची पूर्ण कल्पना तुम्हाला आहे. सुरुवातीला त्याला मी स्वीकृत नगरसेवक केलं प्रभाग समितीवरती,
2 दिवस आहेत महत्वाचे, 2 दिवस.
नंतर वार्ड ओबीसी झाला, वार्ड ओबीसी झाला, स्वखर्चातनं त्याला मी निवडून आणलं. माझ्यानंतर परत पॅनल पद्धत झाली, वस्त्यांनी त्याला निवडून आणला. मला तुम्ही सांगा की ज्यांनी ज्यांनी त्याच्यावरती मेहरबानी केली, ज्यांनी ज्यांनी त्याला वर उचललं, वर आणलं, त्याच्याबरोबर त्यांनी काय केलं? मग मला तुम्ही सांगा, अशा गद्दाराला तुम्ही निवडून देणार आहात का? त्यापेक्षा हे प्रामाणिकपणे काम करणारे उमेदवार आहेत. मगाशी रघु म्हटला की वस्त्या वहिनींना खरंच ह्या साईडला येऊन दिलं नाही. मी प्रामाणिकपणे सांगतो की वस्त्या वहिनींना ह्या भागामध्ये काम करायला त्यांनी पूर्णपणे विरोध केला. वस्त्या वहिनींच्या बजेटमधनं या भागामध्ये भरपूर कामं झाली, ती या वस्तीमधल्या लोकांना माहीत नाही. उगाचच विनाकारण वस्त्या वहिनींचा दिशाभूल करत आले. आज या भागामध्ये
की आपण या ठिकाणी प्रचंड संख्येने आलात आणि प्रचंड बहुसंख्येने मतांनी निवडून देणार आहात.
माझ्याकडे एवढी मोठी लिस्ट आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास झाला, रघु गौडांनी सांगितलं या भागाचा, त्याला मीही मान्यता देईल. अहो, विकास झाला हा कशासाठी आणि कुठल्या कुठल्या प्रकारे विकास केला हे तुम्हालाही माहिती आहे. टक्केवारीचा विकास झाला, टक्केवारीचा डबल डबल कामं झाली, डबल डबल कामं ही टक्केवारी मिळवण्यासाठी केली जातात. स्वतःचा विकास करून घेतला. मला तुम्ही सांगा, रिक्षावर जाणारा साधा कार्यकर्ता होता, माझा ऑफिस आणणारा माणूस होता. आज त्याला नगरसेवक केलं. एक नाही दोन वेळा नगरसेवक केलं.